नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
यापुढे कामामध्ये हलगर्जीपणा केल्यास कारवाई करण्यात येईल असा इशारा देत दर 3 महिन्याला पालिकेत बैठक घेणार असून निपक्षपातीपणे नागरिकांची कामे करा अशा सूचना आमदार रोहित पाटील यांनी पालिका कर्मचाऱ्यांना केलेत. आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच रोहित पाटील यांनी नगरपालिका कामकाजाचा आढावा घेण्यासाठी बैठक घेतली. शिक्षण विभाग, बांधकाम विभाग, रखडलेली भुयारी गटार योजना, पाणीपुरवठा विभाग, वीज पुरवठा विभाग, आरोग्य विभाग, उद्यान विभाग यांसह अन्य प्रत्येक विभागाच्या कामाची सविस्तर माहिती घेऊन कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्यात. तसेच शहरातील रस्त्यांची अवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, कस्तुरबा रुग्णालयामध्ये तालुक्यातील जनतेसाठी डायलिसिस सेंटर सुरू करण्याबाबत पालिका मुख्याधिकारी यांच्याशी सविस्तर चर्चा केली. शहरातील प्रत्येक भागातील नागरिक समस्या, लोकांच्या अडचणी, तक्रारीवर आमदार पाटील यांनी बैठकीत कर्मचाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार केलाय. तसेच दर 3 महिन्यांनी पालिकेत आढावा बैठक घेणार असून केलेल्या सूचनांनुसार अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी नगरपालिकेच्या प्रलंबित कामांचा पाढा आमदारांसमोर वाचलाय. Bureau report, 7 Star News.